मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटी मध्ये लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सेलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये हेअर कट बरोबर व्हाइटनिंग फेशियल आणि हेअर मसाज सातशे नव्याण्णव फक्त या सोबतच स्ट्रेटनिंग केरेटीन बॉटॉक्स कलर हायलाइट्स फेशियल आणि ब्युटी सर्व्हिसेस वर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट असे प्रीमियम मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेस साठी आताच कॉन्टॅक्ट करा छक्क तुम्हाला स्टीम बात ही करता येईल फक्त रुपये चारशे मध्ये तुम्ही स्टीम बात घेऊ शकता मग मित्र मैत्रिणीं आताच भेट द्या